नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. अवैध गावठी हातभट्टी दारूची विक्री करणाऱ्यांवर छापा, 12,510 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध गावठी हातभट्टी दारूची विक्री करणाऱ्यांवर छापा कारवाई करून सुमारे 12,510 रुपये किमतीची 72 लिटर दारू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुणे शहरात अवैध धंदे व वाहतूक यांच्यावर परिणामकारक कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त साहेब, पुणे शहर यांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस ठाणे यांनी तपास पथकातील अंमलदार व सर्व अधिकारी अंमलदार यांना अवैध व वाहतूक यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी आदेशित सूचनांप्रमाणे दिनांक 10 जून रोजी विशेष मोहीम राबवून काळेपडळकडील पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत लटपटे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस अंमलदार आशिष गरुड, देवकाते, इंगळे, भिलारे व शाहिद शेख असे पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत गोपनीय बातमी मिळाली की ट्रिबेका हायट्रीटकडून मॅपेल टॉवरकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला मोकळ्या जागेत व चिंतामणी नगर 46 ईस्ट पार्क सोसायटी समोरील नाल्यालगत रवी पार्क, पुणे येथे गावठी हातभट्टी दारू विक्री होत असल्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने माननीय मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस ठाणे व वरील नमूद पोलीस स्टाफ यांनी सदर ठिकाणी सापळा रचून गावठी हातभट्टी विक्री दारू करणाऱ्या असणाऱ्या ठिकाणावर छापा टाकून कारवाई केली असता सदर छापा कारवाईमध्ये अवैध गावठी हातभट्टी दारू विक्री करणारे दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव कुंदन मिथिलेश गौतम, वय वर्ष 28, राहणार कृष्णनगर, मोहम्मदवाडी, हडपसर, पुणे व सुलतान सादिक बागबान, वय वर्ष 23, राहणार गल्ली नंबर 24 अ, सय्यदनगर, हडपसर, पुणे असे असल्याचे सांगितले. सदर दोन्ही ठिकाणावरून तयार हातभट्टीची एकूण 72 लिटर गावठी दारू असा 12,510 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याबाबत काळेपडळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल निंबाळकर हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार घोडसे, वानवडी विभाग, पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत लटपटे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस अंमलदार गरुड व पोलीस अंमलदार देवकाते, इंगळे, भिलारे, शाहिद शेख यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.